नमस्कार, मी रोहिणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ट्रॅव्हल व्लॉग. तर अचानकच मिस्टरांनी प्लॅनिंग केलं होतं ट्रिपसाठी आणि आम्ही सगळे निघालो. आणि आमची काहीच तयारी नव्हती ट्रिपवर जाण्याची, पण प्लॅनिंग केलं होतं आणि मिस्टरांना वेळ पण भेटला होता, तर म्हटलं जाऊन येऊयात. तर आमचा मेन पॉईंट होता बघायला जाण्याचा, तो म्हणजे आंबोलीचा वॉटरफॉल. तर ह्या दिवसामध्ये खूप छान असतो बघायला. आणि तिकडे जाण्याआधी पहिल्यांदा लागतं ते म्हणजे हिरण्यकशी नदीचा उगम. मग पहिला आम्ही तिथं गेलो, तो पॉईंट बघितला. आणि मंदिरात पण हे इकडं सगळीकडं पाणी पाणी झालं होतं. लोकांची खूप वर्दळ होती या ठिकाणी आणि सगळीकडे पाणी पाणी झालं होतं. आणि हे आमचं बाळ हिंदवी आणि ही आमची मोठी मुलगी आरोही, दोघी पण पाण्यात खूप एन्जॉय करत होत्या. आणि हिंदवीला तर पाण्यातून बाहेरच यायचं नव्हतं, ते खूप एन्जॉय करत होते. ते बघून झाल्यानंतर मग आम्ही तिथून पुढे निघालो मेन पॉईंट बघायला, आंबोलीचा वॉटरफॉल. इथे धुकं खूप होतं. फायनली आम्ही येऊन पोचलो इथे आणि खूप छान होतं बघण्यासारखं. पाण्याचा वेग जास्त होता, त्यामुळे जास्त पुढं जाऊन नाही बघितलं आणि जास्त वेळ थांबलो नाही तिथं, कारण बाळ होतं लहान आमच्यासोबत आणि पाऊस पण चालू झालेला. पण छान होतं बघायला, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं होतं. तर वॉटरफॉल बघून झाल्यानंतर आम्ही रिटर्न यायला निघालो आणि रिटर्न येताना वाटेत आणखीन एक पॉईंट लागतो कावळेसाद, तिथं पण आम्ही गेलो होतो. तिथं पण खूप छान होतं बघायला. इथे धुकं खूप होतं, त्यामुळे स्पष्ट काही दिसत नव्हतं, पण एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि इथं रिटर्न वॉटरफॉल्स आहेत. आणि हे तिन्ही पॉईंट कवर करून आम्ही निघालो घरी. आणि ही आमच्या बाळाची पहिलीच ट्रिप होती आणि दोघी पण कंटाळल्या होत्या, पण तिन्ही पॉईंट खूप छान होते, बघण्यासारखे होते. तर कसा वाटला आमचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक नक्की करा. बाय.